Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ही जी काही मोगऱ्याची आणि गुलाबाची झाडं आहेत ना, मला वाटलं नव्हतं इतकी फुलं येतील. मोगऱ्याला सुद्धा आता हे दुसरं फुल आहे आणि जे काही गुलाब आहे ना त्याला दोन तीन कळ्या आलेल्या आहे. ती सुद्धा फुलं जेव्हा उमलतील तेव्हा मी तुमच्यावर नक्की शेअर करेल. आणि जे काही माझी छोटीशी अळूची बाग आहे तर त्यात पण खूप छान अशी पालवी, छोटे छोटे असे अळूचे पानही फुटायला लागलेले आहे. फुलांची झाडं आणण्यासाठी ना मी ह्यावेळेस सुद्धा थोडी कानकूच करत होती, पण म्हटलं चला ट्राय करून बघायला काय हरकत आहे. जसं मी लास्ट टाइम सुद्धा तुमच्यावर शेअर केलं आहे की मी आधी जेव्हा फुलांची झाडं आणायची ना, नर्सरीमधनं आणल्यानंतर जेवढी त्यांना फुलं यायची त्याच्यानंतर त्यांना कधीच फुलं येत नव्हती, नंतर जळून जायची ती, असं व्हायचं. पण ह्या वेळेस मी थोडंसं धाडस करून दोन झाडं ही आणली, गुलाब आणि मोगरा. पण त्या दोघांनाही छान फुलं आली ह्या वेळेस. आणि मेन म्हणजे ना थोडी काळजी पण घ्यावी लागते. आणि मी या दोन्ही झाडांसाठी ना सध्या फक्त जे काही चहा वगैरे बनवला ना तर दिवसाआड जे काही चहा पावडरचं पाणी असतं तर ते टाकत असते. कधी मग जेव्हा डाळ किंवा तांदूळ धुवत असते, जर आठवण राहिली, कारण आपण स्वयंपाक वगैरे कोणती गोष्ट जेव्हा करतो थोडीशी आपल्याला घाई असते, जर आठवण राहिली निवांतपणे जर स्वयंपाक चालला असला मग मी ते पाणी बाजूला काढून ठेवते आणि ह्या सगळ्या झाडांना थोडं थोडं पाणी देत असते. पण दिवसाआड मात्र नक्कीच देते मी चहा पाण्या चहा पावडरचं पाणी. त्यामुळे ही जी काही सगळी झाडं आहे ना ह्यावेळेस कोणतंच झाड खराब झालं नाही आणि मेन म्हणजे फुलं सुद्धा यायला लागलेली आहे. आणि सध्या उन्हाळा खूप आहे त्यामुळे दिवसाआड पाणी द्यावंच लागतं. एक दिवसाआड जर पाणी नाही दिलं ना डायरेक्ट मातीमध्ये अशा भेगा पडल्यासारख्या होऊन जातात, त्यामुळे दिवसाआड मी त्यांना पाणी सुद्धा देते. आज स्वयंपाकामध्ये ना मी मसाल्याची शेवग्याची भाजी आणि पोळी बनवलेली आणि थोडा खिचडी भात सुद्धा बनवला. साधी सिंपल खिचडी, कारण आरूची थोडी तब्येत आहे ना नरम झालेली आहे, त्याला थोडं बरं वाटत नाहीये, त्यामुळे मग त्याच्यासाठी फक्त खिचडी बनवली आणि ती पण थोडी जास्त बनवली जेणेकरून आम्ही सगळेजण खाऊ. आणि शक्यतो आम्ही दिवसाच भात खातो, त्यामुळे मग दिवसा जर भात केला थोडासा वाढवा असतो कारण मग सगळेजण खातो, तर थोडी खिचडी जास्तच बनवली. मुलं जेव्हा आजारी असतात ना तेव्हा अजिबात जेवण करत नाही आणि मग खूप टेन्शन येतं, उगाच अजून विकनेसपणा नको यायला. आणि त्याचं पण तेच चालू आहे, दोन दिवसापासून अजिबात नाहीच म्हणतो जेवण करायला, ज्यूस वगैरे थोडंसं पितोय, थोडंसं त्याच्यावर चिडून त्याला थोडीशी खिचडी खाऊच घातली आणि खिचडी खाऊ घालेपर्यंत लगेच इकडं मशीन झालं. एक काम संपलं की लगेच दुसरं काम हे हजरच असतं, तसंच आहे.
सुकलेले जे काही कपडे होते ते काढून घेते पहिले आणि ते घड्या करण्यासाठी ना आता मला संध्याकाळच होणार आहे, कारण शक्यतो मी कपड्यांच्या घड्या ज्या आहे ते पाच सहा वाजता किंवा झोपण्याच्या आधी घड्या करून झोपते आणि नाही तर मग दुसऱ्या दिवशी तसंच काम राहतं. जर ह्या दोन्ही टायमिंगमध्ये जर घड्या घातल्या गेल्या नाही, असं क्वचित होत नाही पण एखाद्या वेळेस होतं बरं का, मग तसेच कपडे राहतात. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की पहिल्यांदा घड्या घालते आणि नंतर बाकीची पुढची कामं करते. येतो कधीतरी कंटाळा, असं वाटतं करूयात करूया आणि नंतर मग खूपच आळस होतो. मग असं वाटतं यार खूप उशीर झाला, आता कधी करणार काय, मग दुसऱ्या दिवशी करून घ्यायचं. तर चला एक दिवस असा एक दिवस तसा, तसंही चालतं. आणि त्यानंतर आहे ना थोडासा टाइमपास केला, एक दोन सिरियल वगैरे बघितला, कारण हे जे काही काम होतं ना माझं शेवटचं काम होतं. टाइमपास झाला आणि नंतर तीन ते सहा डायरेक्ट झोप काढली, कारण ऊनच इतकं भयान आहे ना, इतका कंटाळा येतो. दुपारी बारा नंतर असं वाटतं ना काहीच करू नये, चार पाच वाजेपर्यंत छान आराम करावा असं वाटतं, छान लोळावं, छान टाइमपास करावा. कुठं जाण्याची पण इच्छा नसते, काहीच करण्याची इच्छा नसते, फक्त आराम करण्याचीच इच्छा असते मात्र. तुमच्या बाबतीत असंच होतं का? नक्की कमेंट करून सांगा. आणि आज मी जी काही झोपली ना तर खूप दिवसानंतर, खूप म्हणजे खूप दिवसानंतर आज मी दुपारी झोप काढलेली आहे. जवळजवळ मला असं वाटतं ना जसं मी यूट्यूब जे काही चॅनल स्टार्ट केलं ना त्यानंतर आजच झोपली असेल दुपारी, कारण दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा माझं सगळं आवरून जातं त्यानंतर मी एडिटिंग वगैरे करत बसलेली असते चार पाच वाजेपर्यंत. तोपर्यंत मुलं वगैरे येऊन जातात, पुन्हा मग त्यांची जेवण वगैरे चहा पाणी, नंतर ते खेळणार, लगेच स्वयंपाकाचा वेळ होऊन जातो आणि असं मग एक एक काम पुढे पुढे चालत असतं. पण मात्र आज मी ना सगळं सोडून दिलं आणि डायरेक्ट एक छान झोप काढली, पण खूप दिवसांनी काढली आणि खूप फ्रेश वाटत होतं बरं का. श्लोक अजून झोपलेला आहे. जेव्हा मी कपड्यांच्या घड्या घालत होती ना तेव्हा त्याला खूप आवाज दिले, श्लोक उठ रे, आणि त्याचं घरी नाव गोलू हे, तर गोलू उठ गोलू उठ चालू होतं, पण नाहीच उठला तो. आणि आता थोडा वेळ झोपून देईल, मात्र नंतर उठवावंच लागेल, नाही तर मग संध्याकाळी झोपणार नाही अजिबात लवकर. आणि तसंही म्हणायला गेलं तर आरुष आणि श्लोकला आहे ना अजिबात दुपारी झोपण्याची सवय नाहीये. सध्या ऊन खूप आहे म्हणून श्लोक झोपतो, आरुष तर मात्र अजिबात झोपत नाही. रात्री झोपायला सुद्धा आहे ना बारा वाजवतात दोघं जण. कधी कधी अक्षरशः आम्ही दोघंही झोपून जातो, पण ते दोघंही जागेच असतात का, त्यानंतर काय माहिती कधी झोपत असतील, तर असं सुद्धा होऊन जातं. आणि मात्र आरुषला सकाळी सात वाजता उठायचं असतं. त्यानंतर गोलू तर पावणे नऊला उठतो, नऊला स्कूल असते, पंधरा वीस मिनिटामध्ये पटपट आवरतो. पाच दहा मिनिटं आम्ही दररोज उशिराच जातो आणि असं असतं. पण एवढंच आहे की पन-, पटकन पंधरा वीस मिनिटात आवरून लगेच निघतो तो. सुरुवातीला तर खूप रडगाणे वगैरे ह्या गोष्टी चालायच्या, आता सध्या काही नाही, नॉर्मल आपलं रडत वगैरे काहीच नाही. छान पंधरा वीस मिनिटात तयारी करायची, त्याला सोडून यायचं. तर श्लोकची चांगली झोप होते, पण आरुषची मात्र झोप होत नाही. आणि श्लोकला इतकी मस्ती आलेली असते रात्री की बस त्याला झोपून देत नाही आणि स्वतःही झोपत नाही.
तर चला असो, घरामध्ये जर लहान मुलं असली तर हे असंच असतं. बारा काय एकही वाजतो. कधी कधी तर रात्री रडगाणे झाले तर रात्रभर जागावं लागतं. दुपारची जे काही भांडे होते ना ते सगळे लावून दिले आणि आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मी ना गवारची भाजी आणि भेंडी बनवलेली आहे आणि थोडे शेंगदाणे होते. तर जेव्हा कधी शेंगदाणे घरात आणले गेले की ते लगेच मी भाजून ठेवत असते. चार आंबे उरलेले होते म्हणून म्हटलं चला थोडासा रस बनवूया, कारण आज होती हनुमान जयंती. हा जो काही व्हिडिओ आहे तर हा शनिवारचा मी शूट केलेला आहे. तर त्या दिवशी होती हनुमान जयंती. म्हटलं चला छान थोडासा रस बनवूयात. पण श्लोकचा चालला मला आंबा कट करूनच दे आणि त्याला असं पण फ्रुट्स हे कट करूनच आवडतात. ज्यूस अजिबात आवडत नाही त्याला. कोणताही ज्यूस म्हटलं ना तर अजिबात पित नाही. जर फ्रुट्स कट करून दिले तरच खातो. आणि आरुषला मात्र ज्यूसच आवडतो. तर असे हे दोघं नटखट आहे माझे. मग काय तीनच आंब्यांचा रस बनवावा लागला. मग तीनच आंब्यांचा रस बनवून घेतला आणि आंबा हा जो होता ना तो हापूस होता आणि वासावरूनच आंबा कळतो की हा आंबा कसा आहे. तर खूप गोड आंबा होता, त्यामुळे साखर सुद्धा मी बऱ्यापैकी कमीच टाकलेली आहे. दोन हजार पंचवीस मधला पहिला हा आंब्याचा रस आहे घरामध्ये बनवलेला. पाडव्याला सुद्धा बनवला नव्हता आणि मात्र आज बनवलाच बरं का. होते आंबे, म्हटलं चला खाण्यापेक्षा आपण थोडासा रस बनवूयात. तर छान रस झाला, थोडासा गार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला. आणि त्यानंतर स्वयंपाक म्हटलं की भांडी निघणारच आणि काही बनवायचं जरी म्हटलं ना तरी भांडे हे लगेच भरतात आणि एक पाटी भरून भांडे तर कधीही निघतच असतात. माझी तर नेहमी जेव्हा भांडे घासायला घेते ना तेव्हा पाटी भरूनच भांडे निघत असतात. आणि चला भांडे वगैरे घासून घेतले, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मला आहे ना हे एक काम करायचं होतं, कारण जेव्हा जेव्हा भाजीला आहे ना कोथिंबीर टाकायची असते ना तेव्हा कट करावी लागते. आज म्हटलं जेवढी कोथिंबीर आहे ना ती सगळी छान बारीक कट करून ठेवूयात. माझ्याकडे दोन चॉपिंग बोर्ड आहे, एक वुडन आहे आणि एक स्टीलवाला सुद्धा आहे. दोघंही यूज करते, कधी हा कधी तो, जो हाताशी येईल तो मी यूज करत असते. हा जो काही वुडनचा चॉपिंग बोर्ड तुम्हाला दिसतोय ना तर तो मी डीमार्टमधनं घेतलेला आहे आणि दुसरा जो स्टीलवाला आहे तर तो मी मिशोवरनं मागवलेला आहे. तर सगळी जी काही कोथिंबीर होती ना सगळी ती मी छान बारीक कट करून घेतली आणि डब्यामध्ये ना जो काही कॉटनचा कपडा आहे त्यामध्येच भरून ठेवणार आहे, म्हणजे खराब सुद्धा होत नाही. आणि थोडीशी भाजीमध्ये सुद्धा टाकून दिली. आणि आजची गवारची भाजी ना शेंगदाण्याचा कूट जो आहे त्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक केलेला, आज अशी बनवली, नुसता कूट नाही टाकला. तर छान इथे आज दोन दोन भाज्या बनवलेला आहे. मोठी मोठी कामं जी असतात ना ती झटपट करून आपण मोकळं होत असतो, पण छोटी कामं करण्यासाठी खूप वेळ लागतो. जसं किटलीमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे, भाजी कट करून ठेवायची आहे किंवा उद्याच्या भाजीची तयारी असू द्या, लसूण सोलून ठेवायचं असेल किंवा अशी छोटी मोठी बारीक जी कामं असतात ना ज्याला आपण किरकोळ कामं म्हणतो तिच्यासाठी खूप वेळ लागतो.
ही जी काही गाजरं आहे ना, ही मागच्या रविवारी आणलेली होती आणि ह्या आठवड्यात माझ्याकडनं काही अजून गाजराचा हलवा बनणं झालेलंच नाही. आणि उद्या आहे रविवार आणि जेव्हा हे भाजीपाला घ्यायला जातात ना, आधी फ्रीज बघतात कोणती भाजी आहे, कोणती आणायची आहे, तर ते चेक करतात आणि मगच जातात. आणि उद्या जर त्यांनी ही गाजरं बघितली तर मला खूप बोलणे ऐकावे लागते. मग म्हटलं चला आज ही गाजरं जी आहे ना ती किसून ठेवते, म्हणजे उद्या बोलणे पण खावं लागणार नाही आणि उद्या सकाळी सकाळी गाजराचा हलवा बनवून घेईल. आता फक्त मी किसून ठेवणार आहे, त्यानंतर मी जेवण करू आणि छान झोपून घेणार आहे. पण उद्या मला बोलणे खावे लागतील ना म्हणून मी ते किसून घेते. तुमच्या बाबतीत असं कधी होतं का, नवऱ्याची बोलणी खावी लागेल म्हणून एखादं काम पटकन करून ठेवायचं किंवा ते साईडला लपवून ठेवायचं वगैरे? तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, take care, good night.